राज्यासह देशभरात आजपासून दहा दिवस गणरायाचं अधिराज्य. अशातच लाडक्या गणरायाचं आगमन घराघरात ते सार्वजनिक मंडळात झालेलं आहे. वाशी येथे माजी स्थायी समिती सभापती संपत शेवाळे यांच्या नेतृत्वाखाली नवसाला पावणारा महाराजा देखील कृष्ण महालात थाटामाटाने विराजमान झाला आहे. एक्केचाळीसाव्या वर्षात पदार्पण करणाऱ्या महाराजाचे दर्शन करण्यासाठी पुन्हा एकदा राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी नाईक कुटुंबासह उपस्थिती लावली. बाप्पाची मनोभावे आरती केली. यावेळी माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, माजी आमदार संदीप नाईक, माजी महापौर सागर नाईकही उपस्थित होते. गणेश नाईक यांनी सर्वांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देखील दिल्या.
दरवर्षीप्रमाणे यंदा देखील आपण शेवाळेंच्या माध्यमातून आयोजित या गणरायाचा नवसाला पावणारा महाराजाचं दर्शन केलं, आरती केली. काय शुभेच्छा आणि काय भावना तुमच्या?
वाशी नगरामध्ये प्रामुख्यानं महानगरपालिकेच्या माध्यमातून सुद्धा गौरवलेलं आणि अतिशय शिस्तबद्ध मंडळ म्हणून ज्याचा उल्लेख केला गेला ते संपतराव शेवाळे यांच्या नेतृत्वाखाली गेली एकेचाळीस वर्ष जो सार्वजनिक गणेशोत्सव सेक्टर सेक्टर सतरामध्ये आयोजित करण्यात आला आहे आणि पुढे तो आयोजित करण्यात येणार आहे. एकूणच शिस्तबद्ध वातावरण, मंगलमय वातावरण आणि सर्व घटकांना आनंद देणारा परिसर, त्याच्यामुळे ह्या गणपतीच्या दर्शनाला लाखो लोक येत येतात आणि ही परंपरा अखंड अशीच कायम राहील. संपतराव शेवाळेंच्या तर एक्केचाळीस झाले, शंभराव्या वर्षी जर संपतराव शेवाळेंच्या नेतृत्वाखाली हा गणपतीचा उत्सव साजरा हो अशी सदिच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय प्रार्थना यंदा गणरायाकडे?
काय नाही, सगळ्यांना सुखी संपन्न ठेव, संकट सगळ्यांची दूर कर. केलेली शेवटी हजारो येणारे संकट परमेश्वर हात करतो, परंतु कुठून आजूबाजूने सटकून काही येतात त्याला त्याचा आपल्याला त्रास होतो, परंतु परमेश्वराचं अस्तित्व असल्यामुळेच जी काय मिळते ती आपल्याला शांतता, संपन्नता आणि म्हणून परमेश्वराचं कायम नामस्मरण करावं अशी सगळ्यांना माझी प्रार्थना.
हे गणेशोत्सव मंडळाचं एक्केचाळीस वर्ष आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी साली या गणेशोत्सवाची स्थापना झाली या सेक्टर सतरामध्ये गणेशोत्सव स्थापना करत असताना या सेक्टर सतरामध्ये हा मिनी इंडिया समजला जातो. यामध्ये प्रत्येक देशाचे, प्रत्येक जिल्ह्याचे, प्रत्येक राज्याचे कुटुंब या ठिकाणी राहतात आणि हे सर्व कुटुंब एकत्रित येऊन आणि दादांच्या आशीर्वादाने एकोणीसशे पंच्याऐंशी साली गणेशोत्सवाची मंडळाची स्थापना झाली.
दादा, यंदा स- साहेब जे प्रतिकृती साकार करण्यात आलेली आहे, काय याचं वैशिष्ट्य आहे, काय सांगाल?
बघा, मंडळाने प्रत्येक वर्षी महाराष्ट्रातील सर्व मंदिराच्या प्रतिकृती साकारल्या होत्या, विविध तीर्थस्थळं स्थाप साकारलेले होते, विविध प्रकारचे इतर काही देखावे सांक का सांकल्पिक देखावे उभे केलेले होते. पण यावर्षी कृष्णाचा महल, कृष्ण महल हा साकारलेला आहे. आपण पाहिलं असेल की एवढा भव्य दिव्य कृष्ण महल आम्ही म्हणजे साकारलेला आहे आणि मुंबईच्या जनतेसाठी हे चोवीस तास खुला राहणार आहे. आणि हे साकारत असताना कृष्णमहल जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस लोकं फिल्म सिटीतली या ठिकाणी कामं करत होती तर आणि ती कामं करत असताना मला आनंद वाटतो की एक्केचाळीसाव्या वर्षामध्ये पदार्पण करताना गणेशोत्सव साजरा करताना कोणतंही या ठिकाणी काही घटना घडल्या नाहीत. हे विशेष या गणपतीच्या कृपेमुळं होतं आणि हा नवसाला पावणारा महाराजा हे जनतेने नाव दिलेलं आहे. आपण पाहिलं असाल की या गणपतीला मुकुट असेल, हार असतील, दंत असतील, हात असतील, पावलं असतील, कमरपट्टा असेल, बाजूबंद असतील, तोडे असतील, गदा असेल, ह्या सर्व वस्तू भाविकांनी या गणपतीला अर्पण केलेल्या आहेत आणि म्हणून इथल्या जनतेने नवसाला पावणारा महाराजा गणपती म्हणून प्रसिद्ध झालेला आहे.
पर्यावरण पूरक असं देखावा आहे किंवा कुठेतरी मंडळाच्या वतीने पर्यावरणाचा जो ऱ्हास होतोय तो थांबावा आणि त्या दृष्टिकोनाने एक प्रयत्न केला का असेल?
हे मंडळ पहिल्यापासूनच पर्यावरणमुक्त आहे. या मंडळाचे देखावे करत असताना विविध देखावे किंवा विविध तीर्थस्थळ दाखवत असताना या ठिकाणी संपूर्ण पी व्ही पी मुक्त असं हे देखाव असतो. या ठिकाणी फायबरचा संपूर्ण देखाव उभा करण्यात आलेला आहे. हे पाहिलं असेल आपण की हे संपूर्ण फायबर आणि कपडा अशा ठिकाणी हा देखाव उभारलेला आहे आणि म्हणून आम्ही हे पर्यावरणमुक्त हे मंडळ आहे.
प्राणप्रतिष्ठा केली होती, गणेश नाईक साहेब पण इथे आलेले होते. एक देवाकडे मागणं झालं तर काय मागाल?
बघा, ह्या मंडळामध्ये एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून गणेश नाईक पहिल्या दिवशी प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी येतात. मला वाटतं यावेळची म्हणजे गेले तीन चार वर्षापासून त्यांची तिसरी पिढी या गणपतीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी येते आणि म्हणून मंडळाच्या कार्यकर्त्यांनासुद्धा किंवा येथील जनतेलासुद्धा त्याचा अभिमान वाटतो की गणेश नायकांची तिसरी पिढी या गणपतीची स्थापना करण्यासाठी येते आणि या गणपतीची स्थापना मोठ्या उत्साहाने साजरी होते. म्हणून इथल्या मंडळाच्या कार्यकर्त्यांना, सतरामध्ये रहिवाशांना आणि मंडळाचे जवळजवळ तीनशे चारशे यंग कार्यकर्ते जे आहेत हे खूप मेहनत घेत असतात आणि म्हणून मंडळाचं काम करत असताना मलासुद्धा अतिशय आनंद होता. पूर्वी एवढे कार्यकर्ते नव्हते, कारण एकोणीसशे पंच चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी साली हे सेक्टर सतरा हा स्थापन झाला, परंतु आज या ठिकाणी मंडळाच्या कार्यकर्ते म्हणून कुठेही त्याची मला उणीव भासत नाही. आता परवाच बघितलं असेल आगमन सोहळा, आगमन सोहळ्याला सात आठ हजार पब्लिक जवळजवळ होतं. कार्यकर्ते जवळ चारशे पाचशे कार्यकर्ते आप आपापल्या पद्धतीनं, मग तिथं कुठलाही कार्यकर्ता असा म्हणत नाही की मला हे काम नको ते काम नको. प्रत्येकजण आपल्या जे काम सांगेल ते कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि मंडळातसुद्धा स्थापनेनंतरसुद्धा हे मंडळमध्ये काम करत असताना कार्यकर्ते किंवा इथले रहिवासी कोणत्याही प्रकारे अगदी उत्साहाने काम करतात, म्हणून मलासुद्धा त्याचा अभिमान आहे.
हो, धन्यवाद सर.
Thank you.
Okay.